दोन दिवस केले बाई आता यांचं उपोषण सुरू आहे आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे मात्र एक जबाबदार वन विभागाचा अधिकारी तिकडे येत नाही आहे एक गोष्ट अशी आहे की मला तब्येत खालवलेली ले समजल्यानंतर मी लगेच आलो मी सातत्याने डी एफ संपर्कात होतो काल सुद्धा डी एफ ओ इथं आलेले होते त्यांनी मला जाऊन आल्यानंतर रिपोर्टिंग केलं की आपण भेटून आलेलो आहे आणि हा सगळा जो निर्णय आहे हा शेवटी मुंबईलाच होणार आहे त्याच्यामुळे आज इथं उपोषण करून त्याच्यामधून फार मोठं काही बाहेर पडू शकत नाही कारण ह्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी आहेत आणि तांत्रिक परवानग्या आहेत ज्या शासनाच्या लेवलवरूनच द्यायला लागतील आणि ह्या सगळ्याच्या मागे एक मेन कारण असं आहे की जी मोहीम आपण राबवली पूर्वीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये एक स्वरता सगळे हस्ती दागावले आणि त्याच्यामुळे या विषयाला हात घालण्याचं कोणी हे करण धैर्य दाखवत नाही परंतु शेवटी कधीतरी ते करायलाच लागेल कारण ज्या पद्धतीने नुकसान होतं आहे ज्या पद्धतीने लोकांचं जीवन अडचणीमध्ये आहे हे गृहित धरत नवीन जे आमचे वनमंत्री आहेत त्याच्यावर काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेतील काहीतरी दुखापत व्हावी हा आमचा बिलकुल हेतू नाही त्यांना मूळच्या जर जंगलात त्यांच्या पाठवायच्या की कशा तऱ्हेने त्यांची पर्यायी व्यवस्था करायची हे सगळं ठरायला लागेल आणि येत्या मिटिंगमध्ये ते शंभर टक्के ठरेल हे मला सांगितलं